कोकोनट पुडिंगची आजींची रेसिपी आपण बघितली, पण आता त्यांनी दुसरी रेसिपी केली आहे chicken malai kebab. ही रेसिपी कशी करायची हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि thank you so much. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या ते तुमच्या व्ह्यूजमधनं कळलं. सो ही रेसिपी बघूया आणि आजींशी गप्पाही मारूया. आजी, thank you so much, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये सहभागी होऊन एक छान रेसिपी दाखवत आहे त्याबद्दल.
हो, पण मी देखील तुम्हाला thank you म्हणते की मला तुमच्यामुळे याच्याती येता आलं चॅनलवरती. आता मी तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवणार आहे, चिकन रेशमी कबाब.
ओके.
त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे बोनलेस चिकन, ते स्वच्छ 2-3 वेळा धुवायचं आणि चांगलं कोरडं करायचं.
ओके. ओके. अच्छा.
ते झालं की त्याच्यामध्ये आपण हे जे इंग्रिडियंट्स, पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट घालायची.
ओके. ही साधारण किती आहे?
ते हां, नाही, ही मी जास्ती केलेली आहे, पण साधारणतः अर्धा चमचा, ज्याप्रमाणे आपलं चिकन असेल त्याप्रमाणे घालायचं.
ओके. ओके. ओके.
तर त्या प्रथम आलं लसूण पेस्ट लावायची, त्याला थोडंसं मीठ आणि लिंबाचा रस असं पिळून हे पहिलं मॅरिनेशन आपण करून घेऊया.
हं, हं. हं. अच्छा. ओके.
हां, आता आपण हे चिकन जे आणलेलं आहे ते मी दोराबजीकडनं आणलेलं आहे, कारण दोराबजीकडचं चिकन अतिशय चांगलं असतं.
हं. अच्छा. ओके.
तर आता आपण पहिलं मॅरिनेशन करूया.
हो, हो.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा थोडंसं मीठ घालूया.
ओके.
मीठ, आलं लसूण पेस्ट आणि हे चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं पहिल्यांदा.
ओके. सगळीकडे लागलं पाहिजे ते छान.
हां हां, छान लागलं पाहिजे. आणि साधारणतः हे अर्धा तास ठेवून द्यायचं.
अच्छा.
हां, अर्धा तास ठेवल्यानंतर त्याच्यानंतर मग आपल्याला दुसरं मॅरिनेशन जे करायचं आहे ते तुम्हाला दाखवते.
हं, हं. ओके.
आता याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हंकट घालायचं.
अच्छा.
हंकट आपल्याला जसं लागेल तसं घालायचं, कारण काय की जसं आपलं चिकन असेल त्याप्रमाणे ते हंकट त्याच्यामध्ये घालायचं.
हो, हो. हो. ओके.
हंकट घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता हे जे इंग्रिडियंट्स आहेत ते तुम्हाला मी सांगते.
ओके.
मीठ आहे, त्याच्यात जायफळ आणि ह्याची पूड आहे, वेलदोडा जायफळाची पूड आहे, गरम मसाला आहे, चाट मसाला आहे, बटर आहे, हनी आहे, क्रीम आहे आणि ही क्रीम आहे, दुसरं क्रीम आहे, म्हणजे हे दोन प्रकारचं क्रीम आहे.
हो, हो. ओके. अच्छा. अच्छा. हं, हं. हं. ओके. हं, हं. अच्छा, हे कुठलं क्रीम आहे?
हां, ही काजू पेस्ट आहे आणि नंतर हां आपलं विकत अमूलचं आहे आणि त्याच्यानंतर वरती थोडीशी कोथिंबीर घालायची.
आणि हे आपलं अमूलचं फ्रेश क्रीम. हं. ओके, ओके.
तर आता आपण हे ह्याच्यामध्ये सगळे इंग्रिडियंट्स घालूया.
ओके.
प्रथम आपण याच्यात थोडंसं मीठ घालूया, कारण आपण याच्यात ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे त्यानंतर थोडीशी वेलची आणि याची जायफळाची पूड घालूया.
हो, हो, हो. अच्छा, त्यामुळे एक वेगळा स्वाद येत असतो.
हा वेगळा स्वाद येतो त्याला.
ओके.
त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे, हा गरम मसाला घालायचा थोडासा.
अच्छा. हं, हं.
हा चाट मसाला आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर आपण बटर घालूया.
बटर आपण आपल्या अंदाजाने घालायचं, जेवढं ते काय जास्ती घातलं तर काही वाईट लागत नाही.
हो हो.
त्याच्यानंतर हनी घालूया. हनी आपल्याला जशी गोडी हवी असेल त्याप्रमाणे घालायचं.
अच्छा.
हां, म्हणजे ते प्रत्येकाचा चॉईस आहे म्हणजे तो.
हो हो.
हां, हे हनी घातले. त्यानंतर ही काजू पेस्ट आहे, ती आपण घालूया याच्यामध्ये.
अच्छा.
आणि आता थोडंसं क्रीम घालूया.
अच्छा, थोडंसंच लागतं हं.
हां, थोडंसं घालायचं क्रीमी टेस्ट येण्यासाठी. आणि आता आपण हे सगळं चांगलं छान हलवून घेऊया.
ओके.
थोडी कोथिंबीर घालायची आणि आता याच्यामध्ये हे चिकनचे तुकडे टाकायचे.
ओके.
साधारणतः हे अर्धा तास तरी ठेवायला लागतं, पण आता आपल्याकडे वेळ कमी असल्याकारणाने आपण याच्यामध्ये घालूया.
हो.
मी तयार केलेलं तुम्हाला दाखवते.
ओके. हो, मॅरिनेशनचा एक सुगंध छान यायला लागलाय आणि जायफळ पूड पण ती एक छान त्याचाही सुगंध येतो.
हां, सुगंध. हां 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 हो हो
म्हणजे असं मिक्स सगळे फ्लेवर्स असे
हो ना, हां, हो हो, चांगले येत आहेत. खूप छान लागतं आणि सोपी आहे ही रेसिपी, अतिशय सोपी आहे.
त्याचा एक छान. हो हो, अगदीच.
तर आता आपण हे मॅरिनेशन आहे हे 2-3 तास ठेवायला लागेल.
ओके. हो. अच्छा.
तर मी तयार केलेलं मॅरिनेशन तुम्हाला दाखवते.
ओके.
आपण हे मॅरिनेट केलेलं जे आहे चिकन ते फ्रीजमध्ये ठेवूया आणि मी जे तयार केलेलं आहे ते काढते, कारण ते 2-3 तास मुरायला लागतं.
हं. ओके. ओके. अच्छा, हे तयार.
हे तयार आहे. हां हां.
ओके. ह्या हे कसं दिसतंय? हो हो, अजून त्याचा एक छान घमघमाट असा काढल्या काढल्या सुटलेला आहे.
आलेला आहे.
मस्त.
अरोमा खूप छान येतो त्याचा.
हो, मेन तो अरोमाच महत्वाचा असतो ना.
हो ना, हो हो हो. आपण आता जे मॅरिनेशन केलेलं आहे त्याला 2-3 तास आपण ठेवलेलं आहे.
हम्म. ओके.
तर आता आपण हे याला स्क्युअरला लावून घेऊया आणि नंतर मग ते ह्याच्यावरती आपण भाजूया. आता आपण हे सगळे छान भाजून घेऊया गॅसवरती ठेवून. छान गुलाबी रंगावरती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं.
हम्म. अच्छा, हे होत आले.
असं छान खरपूस भाजून घ्यायचं दोन्ही बाजूनी. हे पण काढून घ्यायचं छानपैकी.
आता हे आपलं जे तयार झालेलं चिकन आहे तर त्याला आपण थोडंसं ह्याचं तुपाची धुरी द्यायची, कारण काय आहे की त्याला स्मोकी वास येतो चांगल्यापैकी. हां, कोळसा ठेवला, हो, कोळसा ठेवला आहे आपण त्याच्यामध्ये.
कोळसा म्हणून आपण त्याच्यात ठेवला ना? ओके.
हां, तो छान लाल झाला की आपण वाटीमध्ये काढून घेऊया.
Chicken malai kebab तयार आहेत आपले आजी. Thank you so much पुन्हा एकदा. इतके छान आणि चमचमीत दिसत आहे ते कबाब.
तुम्ही टेस्ट करून बघा.
येस, नक्की.
<chuckles>
soft एकदम चिकन शिजलंय, कमाल झालंय. म्हणजे चिकन इतकं soft शिजलंय आणि ते सगळे जे मसाले होते, हंकडचा एक छान त्याला स्वाद आलाय, फ्लेवर, आणि सगळ्या मसाल्यांचा एक छान परफेक्ट बॅलन्स फ्लेवर याला झालाय.
हां, फ्लेवर वगैरे. अच्छा,
मजा आली हे खाऊन. म्हणजे ज्यांना व्हेज आवडत असेल ते असं व्हेजचे प्रकार पण करू शकतात ना ह्याच्यात?
thank you. <laughs> हो हो हो. <laughs> फ्लावर वगैरे आपण घेऊ शकतो.
या व्हेजच्या ह्याच्यात कोणते प्रकार करतात? हो हो, अगदीच.
हां, फ्लावरच्या द्यायचे की बटाटे वगैरे म्हणजे घेऊ शकतो आपण.
किंवा पनीरही चालू शकेल.
पनीर देखील चालू शकतो, पण पनीरची देखील वेगळी रेसिपी आहे.
अच्छा,
हां, तर पनीरमध्ये देखील आपण असं करू शकतो. म्हणजे पनीरमध्ये देखील आपण मलाई देखील घालू शकतो.
पनीरमध्ये काय करता येईल?
म्हणजे मलाई कबाब जसे करतो तसंही करू शकतो. नाही तर मग तिखट वगैरे जर हवं असेल तर मग तो मसाला वेगळा करायला लागतो त्याला. हं, हं, हं.
अच्छा, ओके ओके. अतिशय सुंदर आणि चविष्ट, म्हणजे तोंडाला अशी चव आली आणि खरंच party starter म्हणून हे अगदीच परफेक्ट आहे.
<chuckles> हो हो. <chuckles>
सो तुम्ही हे नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसं वाटतंय ते. आता याच्याबरोबर चटणी नाही आहे, पण चटणीची आवश्यकताही नाही असं वाटलं, कारण ते इतकं छान लागतंय असंच नुसतं खायला.
हो हो. <laughs>
म्हणजे असं लहान मुलांना वगैरे तर अगदी खूपच आवडेल आणि खूप दिवसांनी इतकं छान चिकन खायला मिळालं.
<laughs>
So thank you so much आजी, पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा माझ्या चॅनलवर येऊन तुम्ही रेसिपी दाखवाव्यात आणि तुमच्या पाककृती आम्हाला द्याव्यात असं वाटतंय मनापासून.
Thank you. Thank you very much.
Yes yes.
<chuckles>
सो तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला, तुम्हाला ही चिकन टिक्काची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.